शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! करायचं काय? करायचं काय? संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्यांचा, संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्यांचा.
या सरकारचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
मराठा आंदोलन मुंडे होम,
करायचं काय?
मराठा आंदोलन मुंडे होम.
काय? या शंडे सरकारचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. तुमचा नाता काय? अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
संतोष देशमुख अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
संतोष देशमुख अमर रहे.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या शंडे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या शंडे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
हो, या साईडला ना.
निषेध असो, या शंडे सरकारचं करायचं काय?
निषेध असो, खाली डोकं वर पाय.
राजीनामा द्या, राजीनामा द्या. या सरकारचा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्री राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गृहमंत्री राजीनामा द्या.
या शंडे
यांच्यावर कुठेही कारवाई होताना आम्हाला दिसत नाहीये. सरकार शांत बसलेलं आहे आणि मग इथून तिथून भलते सलते विषयांमध्ये लक्ष विचलित करतं. पण हिंमत असेल तर मग ते अबू आझमी असतील किंवा कोरटकर असतील किंवा सोलापूरकर असतील, करा ना अटक त्यांना, बेड्या ठोका.
सर, आज कोरटकर आणि देवेंद्र फडणवीसांचे फोटो देखील समोर आलेले आहेत. आज कोरटकर आणि देवेंद्र फडणवीसांचे फोटो देखील समोर.
आता आज फोटोज खूप चर्चेत आहेत, अनेक फोटोज चर्चेत झालेले आलेले आहेत. पण महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांची पोच मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत आहे त्यांना काय कोण अटक करणार आहे? काल देखील आपण पाहिलं, धनंजय मुंडे प्रकरण असेल, आता कोण आहे अजून आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगणं गरजेचं आहे. पण काल राजीनामा हा घेतल्यानंतर साधारणपणे प्रश्न हाच पडतो की काल जो फोटो व्हायरल झाला, काल जो फोटो सगळं चार्जशीटमधून आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला, हा फोटो काही मुख्यमंत्र्यांच्या हाती दुसऱ्या दिवशी गेला नसेल हे तर लगेच कळतं ना. पण मग 3 महिने कशासाठी काढले, कोणासाठी काढले, कोणाला संरक्षण देत आहे आपण, कोणी हात बांधून ठेवलेत मुख्यमंत्र्यांचे, हा एक प्रश्न उपस्थित होतोच.
विजय वडेट्टीवार यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी हा आरोप केला आहे. त्या आरोपात तथ्य असल्याशिवाय ते या महाराष्ट्राच्या सगळ्यांना समजणाऱ्या वाहिन्यांपुढे बोलणार नाही.
औरंगजेब, पण मुख्य सचिव हे पद तुम्हाला देखील माहिती आहे, तुम्ही मंत्री राहिलेले आहेत, इतकं जबाबदार पद आणि त्यांनी ॲफिडेव्हिट दिले म्हणजे फक्त बोलल्या नाही.
अहो, तुम्ही विजय वडेट्टीवारांशी बोललात ना, मग अजून तुम्हाला काय पाहिजे?
या पदाबद्दल या तुमच्या
नाही, ज्या अर्थी विजय वडेट्टीवार बोलला त्या अर्थी तो सत्य बोलला. प्रतिक्रिया काय द्यायची त्याच्यात? दुसरा प्रश्न विचारा.
महाराष्ट्रात अशा प्रकारचं कदाचित हे पहिलंच प्रकरण असावं.
पहिला, अहो सगळं पहिलंच असतं. तुम्ही पण, आपण पण जन्माला येतो तेव्हा पहिलेच येतो.
राजकुमार गोरे यांच्यावरती एका महिलेने
ते आता चिल्लर प्रश्न विचारू नका.
कोरटकरांच्या विरोधात आंदोलन चालू आहे.
असं आहे, शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर आणि सोलापूरकर हे सरकार सहन कसं करतं? शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागायची, शिवाजी महाराजांच्या नावाने सत्तेत यायचं आणि शिवाजी महाराजांवरचा अपमान करणाऱ्यांना पोलीस संरक्षणामध्ये सुरक्षित ठेवायचा, हा या सरकारची दुहेरी नीती काय?
मुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब आणि दोनही उपमुख्यमंत्री साहेब म्हणजे अजितदादा पवार आणि शिंदे साहेबांना पण एक विनंती की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा तुम्ही या अधिवेशनात निकाली काढावा, ही तुम्हाला मनापासूनची विनंती. या राज्यातला मराठा समाज हा सगळा कुणबी आहे आणि कुणबी आणि मराठा एकच, ते ओबीसी यादी क्रमांकाच्या 83 क्रमांकाला आहे. त्यामुळं राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय या अधिवेशनात आपण घेऊन त्याची तातडीनं अंमलबजावणी करावी. हे सगळं धनंजय मुंड्याचं, हे टोटल धनंजय मुंड्याचा कारभार आहे. पण धनंजय मुंड्याने स्वतःला वाचायसाठी त्याचा बळी दिला. 100% त्या सरमाड करमाडचा बळी दिला, ते 100% बळी दिला. सगळं पाप धनंजय मुंडेसाठी केलं ते आणि आज पाप वाटून घ्यायला सुद्धा धनंजय मुंडे तयार नाही. बरं झालं, त्याच्या कुटुंबाला, त्याच्या समाजाला तरी कळलं ह्यो धनंजय मुंडे किती स्वार्थी आहे.
किती स्वार्थी. पाप केलं धनंजय मुंडेसाठी, खून केले धनंजय मुंडेसाठी, स्वतःच्या जातीचे पण हप्ते मागितले, खंडाण्या मागितल्या, जमिनी बळी केल्या धनंजय मुंडेसाठी. हा जेलमध्ये सडायची वेळ आली, करमाड सरमाडला त्याला सडायची वेळ आली तर ह्यो पाप सुद्धा वाटून घ्यायला तयार नाही. त्याच्या कुटुंबालाही कळणं लय गरजेचं होतं, आता समाजाला सुद्धा कळणं गरजेचं होतं की ह्यो किती वापरून फेकून देतो, किती धोकेबाज आहे, किती गद्दार आहे ह्यो धनंजय मुंडे, हे कळणं खूप गरजेचं होतं. बरं झालं कळालं, इथून पुढे तरी त्यांचे डोळे उघडले तर उघडले की ह्यो किती गद्दार आहे, ह्यो किती विश्वासघातकी, हे कळणं गरजेचं होतं. कारण त्याच्या नावावर ठुलं, जेलात गेलं ते पैसे येत जवळ, आता या दुसऱ्या देशात जाणार आता फिरायला इतकं त्या पैशाच्यावर जेल भोगणार ह्यो पाप्याच्या डोक्यावर. त्याच्या कुटुंबाने सांगायला पाहिजे एक नंबरच्या आरोपीच्या, आणि एक नंबरच्या आरोपीने सुद्धा मान्य न्यायालयात जाहीर सांगितलं पाहिजे की सगळे पैसे मी त्यासाठी कमवले, ही प्रॉपर्टी त्याची खून त्याच्यामुळेच केलाय, त्यांनीच करायचा सांगितलाय, खंडणी पण त्यांनीच मागायला सांगितली, कारण खंडणीचे पैसे मी त्याला नेऊन दिले धनंजय मुंडेला. निवडणुकीत का पैसे खर्चाला मी दिले, यांनी सांगितलं तिथून आण गुंडगिरी करून मी आणले आणि धनंजय मुंडेला दिले, असं त्यांनी जाहीर सांगायला पाहिजे. सगळं पाप घेऊन त्या एक नंबरच्या सरमाड आरोपीने मरू नये, त्यांनी धनंजय मुंडेचं नाव 100% घेतलं पाहिजे, खरं त्यांनी बोललं पाहिजे. तो जर एक नंबरचा आरोपी खानदानी असला तर तो खरं बोलत आणि त्याच्या कुटुंबात सुद्धा खरं बोलावं, नसता त्याच्या कुटुंबात सुद्धा राग होईल ह्या धनंजय मुंडेसाठी. त्यामुळे त्या कुटुंबानं स्पष्टपणाने मीडिया समोर येऊन जाहीर सांगावं की सगळी प्रॉपर्टी, सगळे खून खंडाण्या हे सगळं जमा करून धनंजय मुंडेला दिलेलं आहे, परंतु तो आज आमच्या कुटुंबाला साथ द्यायला तयार नाही, असं एक नंबरच्या आरोपीच्या कुटुंबानं सांगायला जाहीर पाहिजे. प्रामाणिक आणि सत्यवादी जर एक नंबरच्या त्या करमाडचं कुटुंब जर असलं तर त्यांनी सत्यवादी प्रमाणे प्रामाणिकपणानं मीडिया समोर येऊन जाहीर सांगायला पाहिजे की सगळं धनंजय मुंडेचं आहे. ते जर गप बसले तर त्यांच्या एक नंबरच्या आरोपीला 100% फाशी होणार. त्यांनी गप्प.